हे बघा, मी आज तुम्हाला रव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. हा रवा मी काल उन्हात टाकला, चाळला, आता मी वाटीभरच घेतला आणि सपाट वाटी साखर आणि त्यातून अर्धी वाटी, अर्धी वाटीला एक कमी मी तूप घेतलं. आता मी याचे तुम्हाला लाडू बनवून दाखवते. त्याच्यात टाकायला एवढी वेलची हा एवढा पिस्ता लावायचा. आता मी लाडू बनवून दाखवते. रवाचा ना असा कलर बदली करून नाही द्यायचा, कमी गॅसवर असं. आता बघा छान झालं, किती गरम झाला बघा, थोडा कलर बदलला. आता याच्यात ना तूप टाकायचं, थोडं तूप टाकायचं, दोन चमचे. रवा चांगला भाजायचा बघा, दोन चमचे तूप टाकलं. आता त्याच्यात भाजते थोडं, चमचा टाकते. कलर चेंज करायचा बस. अजून दोन मिनटं भाजायचं. अंदाज घ्यायचा तुपाचा. आता अजून एक मिनटं ठेवायचं आणि बंद करायचा गॅस. भाजून झालं बघा. आता गॅस बंद करते. आता याच्यात साखर टाकते. बाबा मी गॅस बंद केला. दोन मिनटं थांबायचं, थोडं थंड होऊ द्यायचं, असं हलवत राहायचं तोपर्यंत. मग याच्यावर वेलची टाकायची. हे बघा, साखर दाखवली ना, साखरचं मी मिक्सरमध्ये बारीक केली. आता याच्यात टाकायची साखर आणि थोडा वेळ दाबून ठेवायचं, म्हणजे कसं मुरतं ते. मग लाडू बांधायला घ्यायचं.
मग याला मिक्सरमध्ये काढायचं थोडं, म्हणजे मग काय होतं, बारीक तयार होतं, एक जीव होतो. याच्यात साखर टाकायची, जास्त गोड पण नाही करायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच करायचं. आता याच्यात कालवायचं आहे. गोड जेवढं आपल्याला गोड पाहिजे तेवढंच करायचं, जास्त गोड नाही करायचं. गॅस तर बंद केला आहे. आता साखर टाकली आणि आता झाकण ठेवायचं, अंदाज घ्यायचा. मी वाटीभर साखर दाखवली ते ना तुम्हाला, जास्त गोड आम्ही खात नाही, त्यामुळे मी थोडी कमीच केली, टाकली. मस्त पेढ्यासारखा लाडू होतो हा rava ladu. आता याच्यावर झाकण ठेवायचं, पाच दहा मिनटं ठेवायचं झाकण. गॅस चालू नाही करायचा, बंद केला आहे तुमच्या समोरच. साखर टाकायच्या आधीच गॅस बंद केला. आता दहा मिनटं एक जीव होऊ द्यायचं आणि मग दाखवते पुढचं. झालं, आता थोडं मिक्सरमध्ये टाक काढायचं, म्हणजे कसं एक जीव होईल. केले बघा मी. आता असे बांधायचे, छान बांधले जातात. मिक्सरमधून काढलं, एक जीव झाला. आता लाडू बांधते. पेढ्यासारखे लागतात बघा हे लाडू, करून बघा तुम्ही. नवीन शिकणाऱ्यांनी तर हे बघूनच करावं. छान केले मी, तुम्ही पण करा. बघा मी वाटीभर रव्याचे लाडू बांधले, कसे बांधले तुम्हाला दाखवले. याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.